दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली road, Jalgaon.
Rahaupdatenews.
आम आदमी पार्टी चाळीसगाव जिल्हा जळगाव तर्फे कार्यकर्ते संवाद बैठक व निर्धार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेला चाळीसगाव शहर व तालुक्यातील सर्व पदाधिकारी हजर होते. सभेसाठी आम आदमी पार्टी राज्य सहसचिव अविनाश देशमुख व संघटन मंत्री नवीन दर अहलुवालिया हे उपस्थित होते. या सभेमध्ये आम आदमी पार्टी यांच्यातर्फे आपण महाविकास आघाडीचे खासदारकीचे उमेदवार करणदादा पवार यांचा प्रचार करायचा असून त्यांना विजयी करण्यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करायचा आहे, असा निर्धार आम आदमी पार्टीतर्फे घेण्यात आला. या सभेच्या वेळी आम आम आदमी पार्टी ही भ्रष्टाचार, बेरोजगार, महागाई या विरोधात सातत्याने आवाज उठवत असून आपल्या स्थानिक समस्येवर प्रकाश टाकत असते. भाजपा सरकार ही आपल्या मूलभूत समस्यांवर लक्ष देत नसून फक्त भ्रष्टाचार करून लोकशाही संपवण्याचा प्रयत्न करीत असल्याने आपल्याला एकजुटीने या अहंकारी पक्षाला या मतदारसंघात हरवायचे आहे, असे मत यावेळी आम आदमी पार्टीचे तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट राहुल जाधव यांनी मांडले. आम आदमी पार्टी ही विधानसभा निवडणूक ही स्वबळावर लढणार असून यावेळी आपल्याला करणदादा पवार यांचा व मशाल चिन्हाचा प्रचार करायचा आहे आणि त्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्यांनी तन मन धनाने प्रचार करा, असे मार्गदर्शन आम आदमी पार्टीचे राज्य सहसचिव अविनाश देशमुख यांनी केले. यावेळी ॲडव्होकेट राहुल पाटील, ॲडव्होकेट अविनाश जाधव, ॲडव्होकेट वैभव सूर्यवंशी, उदय सोनवणे, ललित भिडे, यासीन खान, डॉक्टर हमजा खान, फिरोज खान, ओम सोनार, नितीन देशमुख, सागर जगताप, मनोज पवार, गोपाल राठोड, युनुस खान, मुस्तकीम खाटीक यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक गौतम सोनवणे आणि प्रभलिंग जंगम यांचा पक्षप्रवेश करण्यात आला. आम आदमी पार्टी तालुकाभरात होम टू होम प्रचार मोहीम राबवणार असून यावेळी मोदी हटाव देश बचावच्या घोषणा देण्यात आल्या. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.